जवळजवळ तीन ते चार साकव साकव तीन ते चार बंधारे त्या ठिकाणी त्यांना आवश्यक आहे, ते देखील नजीकच्या काळामध्ये आपण त्या ठिकाणी मंजूर करून ते देखील काम आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी करणार आहोत. म्हणजे अशा पद्धतीनं ज्या वेळेला माळ राहणं या ठिकाणी शिंगवे गावामध्ये होतं, पाण्याची सुविधा निर्माण झाल्यामुळं त्या ठिकाणी अगदी शिंगवे गावामध्ये नंदनवन फुललं. आज आमचे सर्व शेतकरी बांधव, आज धना असेल, मेथी असेल, कोबी असेल, फ्लावर असेल, टोमॅटो असेल, बटाटा असेल, कांदा असेल, ही सर्व पिकं बारामाही पिकं या ठिकाणी घेतली जातात. शेती या ठिकाणी पशुखाद्य चारा या ठिकाणी निर्माण केला जातो. या ठिकाणी सर्व मंडळी आज सुजलाम सुफलाम जी झालेली आहे किंवा जे चार जास्तीचे पैसे ह्या आमच्या शेतकऱ्यांना मिळालेले आहेत ते साहेब केवळ आपल्या दूरदृष्टीमुळे, आपण निर्माण केलेल्या सुखसुविधांमुळे, पायाभूत सुविधा आपण जर निर्माण केलेल्या असत्या तर आमच्या लोकांना आज इथपर्यंत यशाची शिखरं गाठता आली नसती. आज प्रत्येकाकडे आपण म्हणतो की प्रत्येकाकडे मोबाईल आला, गाडी आली, सगळ्या सुखसुविधा निर्माण झाल्या आणि हे काय कुणी घरी पाणी, आता लोक विरोधक म्हणतात का कोण आमच्या घरी पाणी भरायला आलं नाही, आम्ही आमच्या पद्धतीने केलं. अरे बाबा, हे सगळं तुमचं बरोबर आहे, तुमचे कष्ट आहे, तुम्ही कष्ट करता म्हणूनच तुम्ही शेती सुजलाम सुफलाम करू शकता. परंतु यासाठी ज्या पायाभूत सुविधा निर्माण केल्या त्या आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांच्या दूरदृष्टीतून निर्माण झालेल्या आहेत. म्हणजे या ठिकाणी पाण्याची सुविधा निर्माण केल्यानंतर या ठिकाणी लाईटचा अतिशय मोठा तुटवडा या ठिकाणी जाणवायचा. दिवसातून दहा दहा वेळा या ठिकाणी लाईट जायची, ज्यावेळेला निर्गुणसेन सबस्टेशनवर आपल्याला लाईट होती, आपल्या सर्वांना माहिती आहे. परंतु ज्यावेळेला आम्ही आमदार साहेबांपुढे ही समस्या मांडली, साहेब आज जरी पाण्याची सुविधा निर्माण झालेल्या असल्या तरी आम्हाला लाईटचा अतिशय मोठा तुटवडा या ठिकाणी निर्माण होतोय. दिवसातून दहा दहा वेळा लाईट जात्या, वायरमॅन असतील, साहेब लोक, इंजिनियर लोक असतील, ती देखील हतबल झाली होती. परंतु साहेबांनी ज्या ठिकाणी सांगितलं त्या ठिकाणी सर्वे करून घ्या, जागेची उपलब्धता करा. आज तुम्हाला त्या ठिकाणी अकरा केव्हीचं सबस्टेशन दिलं आणि आज साहेब अभिमानाने सांगावं वाटतं, दिवसातून एक सुद्धा झटका फक्त ट्रान्सफर करायच्या वेळेस लाईट ज्या वेळेला आपण बदली करतो त्यावेळेस लाईट जाते किंवा इतर प्रॉब्लेमनी कधीही या ठिकाणी लाईट जात नाही. आणि ज्या डिब्या आवश्यक होत्या त्या त्या डिब्या या ठिकाणी आवश्यक आहेत त्या ठिकाणी निर्माण करण्याचे काम साहेबांच्या माध्यमातून गेली कित्येक वर्ष आम्ही सातत्याने करतोय. म्हणजे अशा पायाभूत सुविधा निर्माण केल्यामुळेच आपल्या सर्वांची प्रगती या ठिकाणी झालेली आपल्याला दिसते. असो, खूप बोलून आता वेळ घेणार नाही. साहेबांना देखील.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.